नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आता पावसाचे दिवस आहेत आणि पावसामुळे आपण बाहेर जातो तर आपले मोबाईल म्हणजे पावसामुळे भिजतात. तर त्यासाठीच आज मी मोबाईल पाऊच घेऊन आले आणि तेही जुन्या रेनकोटचं. तर आपले रेनकोट चांगले असतात पण काही कधी कधी फाटतात, मग आपण ते फेकूनच देतो. तर त्याचा उपयोग आपण आता असा करूयात मोबाईल पाऊच बनवण्यासाठी. तर हा पहा रेनकोट, तर इथे माझा रेनकोट हा इथे फाटला आहे, तर आता मला तो वापरता येत नाही, तर म्हटलं चला असा उपयोग करूयात आपण. तर त्याचाच आपण आज पाऊच बनवणार आहोत. तर चला ह्या सुंदर पाऊचचं कटिंग आणि शिलाई दोन्ही पाहूयात. तर सर्वप्रथम हे करूयात आपण. एक पीस मी काढून घेतलाय रेनकोटमधलं कापड आणि चुरलेले असतात त्यामुळे थोडीशी प्रेस करूयात त्याला. तर आता हे प्लॅस्टिकचं असतं त्यामुळे तुम्हाला प्रश्न पडला असेल प्रेस कशी करणार. तर वरती पेपर ठेवायचा आहे, खाली मी हा पीस ठेवलाय, वरती पेपर ठेवायचा आहे आणि मग प्रेस करायची. तर खूप काय गरम करायची नाहीये कारण खूप चुरगळलेले असतात. इस्त्री खूप जास्त गरम करायची नाहीये, अंदाज घ्यायचा आहे. तर हे पहा थोडीशी फिनिशिंग छान येते, चुरगळलेलं असला तर चांगलं वाटत नाही ते, त्यामुळे थोडीशी इस्त्री करून घ्यायची आहे. तर हे बघा ह्याचं मार्किंग करूया. तर साडेसात इंचावर उंची पण डबल कापड फोल्ड आहे, म्हणजे पंधरा इंच लांब आहे. आणि तुमच्या मोबाईलच्या साईजप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथे आता सहा इंच रुंद आणि साडेसात इंच उंच उंचीला याप्रमाणे मार्किंग करते. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या साईजनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा इंच वाढवू, उंची रुंदी वाढवू शकता. म्हणजे शिलाई मार्जिन वगैरे पकडून ठेवले मी. तर हे डबल फोल्ड आहे कापड.
पंधरा सहा. तर आता आपण आधी चेन लावून घेऊया त्याला. तर त्याच मेजरचं अस्तरचं कटिंग करून घेतलं आहे. म्हणजे हे जरा रेनकोट पातळ होतं, म्हणजे लेडीज रेनकोट असतं ते जरा पातळ असतं आणि हे जेंट्स असतं ते थोडंसं जाड असतं. तर ह्याची मी गेल्या वर्षी ह्या रेनकोटचे कवर करून मी विकलेसुद्धा. तर हे थोडंसं जाड आहे हे पहा, तर ह्याला अस्तरची गरज पडत नाही. तर आता आधी आपण चेन लावून घेऊया. तर चेन मी नेहमी सांगते त्याचप्रमाणे थोडीशी एक्स्ट्रा घेते ही पहा. तर चेन उलटी ठेवायची आहे. तर ही मी दुसऱ्या साईडची सुद्धा लावून घेते. तर दोन्ही साईडची चेन लावून झालेली आहे ही पहा. तर आता वरती अस्तर ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा शिलाई मारून घ्यायची. तर मेन कापड खाली आहे, चेन आहे वरती अटॅच झालेली आणि वरती मी अस्तर ठेवते. तर आता दुसऱ्या साईडला सुद्धा अटॅच करून घेते अस्तर. तर हे पहा. तर आता पलटी करूया. तर आता पलटी झाल्यावर हे दाब शिलाई मारून घेऊयात. तर आता दुसऱ्या साईडला सुद्धा दाब टीप मारून घेऊयात. तर हे पहा, दोन्ही चेन अटॅच झालेले आहेत. मेन फॅब्रिकपेक्षा अस्तरच छान वाटते. तर आता रनर टाकूयात. तर मी चेन लावताना मुद्दामच मागे पुढे लावते. हे पहा, हे अंतर कमी आहे, हे जास्त आहे. तर रनर टाकताना रनर खेचता येतो व्यवस्थित. तर आता रनर टाकून घेऊयात.
रनर लागलेला आहे. तर आता रनर मी पुन्हा बाहेर काढून पुन्हा टाकणार आहे, म्हणजे इथे ओपन राहत नाही, शिलाई करताना लॉक होतं. तर एक टोक जास्त असलं की हे खेचता येतं पटकन, त्यासाठी मी मागे पुढे लावते चेन लावताना. हे पहा, रनर अटॅच झालेला आहे. तर आता पुन्हा ह्याला पलटी करूयात. तर हे पहा, शिलाई करताना दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही एकत्र व्यवस्थित आहेत ना हे पाहायचं आहे. तर हे हे पहा, दोन्ही साईडने शिलाई मारून झालेली आहे. हे पहा, तर आपण आता ह्याला पलटी करूयात. थोडेसे कोपरे कट करूया करूयात अगदी किंचितसे, म्हणजे कॉर्नर पलटी होतात लवकर. तर कॉर्नर व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत.
तर हे पहा, आपलं मोबाईल पाऊच रेडी आहे. हे पहा, खूप छान झालं आहे. ही बॅक साईड, ही फ्रंट. तर हा पहा आपला मोबाईल. तर मोबाईलसोबत आपले पैसेसुद्धा राहतात सेफ, पावसापासून भिजत नाहीत. तर कशी वाटली आजची व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.